नमस्कार. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कर्नाटक राज्याध्यक्ष रवींद्र पाटील मी आपल्या माझ्यासोबत आहेत या अखिल भारतीय साहित्य परिषदेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष आणि या कोल्हापूर शाहूनगरीमध्ये, करवीर नगरीमध्ये मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्याचा जो मानस आहे तो हा संकल्प तडीस जाण्यासाठी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष संजय साबळे सर जे नियोजन आहे ते कशा पद्धतीचं आहे ते.
अ, नमस्कार, मी संजय गोपाळ साबळे, अखिल भारतीय साहित्य परिषद कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष. खरं तर मराठी भाषा, संस्कृती, परंपरा टिकवण्यासाठी साहित्य संमेलन ही काळाची गरज आहे. मराठी भाषेचा प्रसार आणि जागर करण्यासाठी म्हणून साहित्य संमेलन गरजेचे आहेत आणि म्हणून अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेमार्फत कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराज यांच्या कोल्हापूर नगरीमध्ये अ, आम्ही अखिल भारतीय साहित्य परिषदेचं साहित्य संमेलन अ, भरवण्याचा प्रयत्न करतो आहे. दोन नोव्हेंबर या दिवशी अ, हे साहित्य संमेलन कोल्हापूरमध्ये मुख्याध्यापक संघामध्ये म- संघाच्या विद्याभवन या सभागृहामध्ये हे साहित्य संमेलन होत आहे. तर हे साहित्य संमेलन तीन सत्रांमध्ये होईल. सकाळचं जे पहिलं सत्र आहे ते सकाळचे उद्घाटन आणि अध्यक्षांचं मार्गदर्शनवर भाषण हे पहिलं सत्र. तर दुसऱ्या सत्रामध्ये महाराष्ट्रातील तमाम सगळे अ, नवोदित कवी या सर्वांचं आणि निमंत्रित कवी या सर्वांचं कवी संमेलन होईल. आणि दुपारच्या ब्रेकनंतर तिसरं संमेलन जे असणार आहे, तिसरं सत्र जे असणार आहे ते प्रबोधनातून मनोरंजन, महाराष्ट्राची लोकधारा हा कोल्हापूर जिल्ह्यातील अस्सल कलाकारांनी अ, रंगवलेला, जागवलेला लोक साहित्याचा जागर हा मनोरंजनाचा कार्यक्रम हे तिसरं सत्र होईल. अशा तिन्ही सत्रांमध्ये जास्तीत जास्त लोकांना, विशेषतः साहित्यिकांना संधी देण्याचा आणि कलाकारांना संधी देण्याचा प्रयत्न आमच्या या अखिल भारतीय साहित्य परिषदेचा आहे. मला वाटतं हे अखिल भारतीय साहित्य परिषदेचं पहिलं साहित्य संमेलन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होत आहे. खरं तर शाहू महाराजांनी अशा कलाकारांना, अशा साहित्यिकांना एक मानाचं स्थान आणि हक्क असा मिळवून दिला होता, तोच अ, राजश्री दिला होता आणि तोच आपण अ, पुन्हा एकदा अ, राजांच्या आठवणी जागृत करण्यासाठी, जाग्या ठेवण्यासाठी म्हणून अशा प्रकारचं साहित्य संमेलन भरवतो आहे.
राजा सर.
मी पुन्हा एकदा अ, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष या नात्यानं अ, तमाम अगदी कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघ आणि इतर सगळ्याच अ, रसिक श्रोत्यांना, साहित्यप्रेमींना या सगळ्यांना विनंती करतो की दोन नोव्हेंबरचं हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होणारं साहित्य संमेलन आहे. आपण सर्वांच्या सहकार्यानं हे यशस्वीपणे पार पाडूया. जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.